shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. भिंगार शहरातील पाटील गल्लीत हरभावाड्याच्या बंद खोलीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत भिंगार कॅम्प पोलिसांनी 63 हजारांचा ऐवज जप्त केला आहे. या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण सुनील पेंडुलकर, आकाश अरुण थोरात, तेजस रघुनाथ पाडळे, शिवा राजू सदापुलकर, अविनाश कुमार वहडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. भिंगार येथील पाटील गल्लीतील हरभावाड्यातील एका बंद खोलीत जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. नगर शहरात छत्रपती चौथे शिवाजी महाराजांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केले, परंतु हा इतिहास पुढे आणण्यासाठी स्माइलिंग अस्मिता कष्टकरी शेतकरी विद्यार्थी संघटना आणि छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती काम करत आहेत. आम्ही लोकप्रतिनिधी सुद्धा योगदान देत आहोत, पण आता याचा विस्तार झाला पाहिजे. त्यासाठी समाजातील सर्व घटकांनी आपापल्या परीने योगदान दिले पाहिजे, त्यातूनच इतिहासाची जपवणूक होईल, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. नगर शहराचे महत्त्वाचे चौक, रस्ते, इमारती, मोकळ्या जागांना लोखंडी सांगडा उभारून त्यावर जाहिरात प्रसिद्ध करण्याचा मोठा व्यवसाय आहे. हे सर्व होर्डिंग स्पॉट महापालिकेच्या मालकीचे असले तरी त्यावर खाजगी ठेकेदार संस्थेमार्फत होर्डिंग्स लावले जातात. त्यासाठी खाजगी ठेकेदार सध्या महापालिकेला एक होर्डिंग स्पॉटचे 500 रुपये देते, परंतु त्यानंतर होर्डिंग स्पॉटवर मनमानी पद्धतीने जाहिरातबाजी केली जाते. खाजगी ठेकेदार संस्थेकडून नियमाकडे दुर्लक्ष केले जात आहे, त्यामुळे शहरातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. बायकोला शिवीगाळ का करतोस असे म्हणत लोखंडी सळई डोक्यात मारून एकाला जखमी केल्याची घटना शनिवारी नागापूर परिसरात सम्राट गल्लीत घडली. पिंटू शेखा सरोदे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी मल्हारी साळुंके यांच्या विरोधात मारहाण केल्याचा गुन्हा MIDC पोलिसांना दाखल करण्यात आला आहे. हिला जमीन दुचाकी कशाला हवी असे म्हणत महिलेला मारहाण करत पिण्याच्या पाण्याचा नळ तोडल्याची घटना शुक्रवारी घडली. या प्रकरणी 4 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागेश कैलास करपे व लक्ष्मी कैलास करपे यांच्यासह आणखी 2 अशा 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत चंदा राहुल करपे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीत महिलेच्या हातातून दुचाकी चावी आरोपीने हिसकावून घेतली, तसेच दारातील पिण्याच्या पाण्याचा नळ तोडून आरोपीने त्याच्या दारात नळ जोडून घेतला. फिर्यादी महिलेला पाणी भरण्यासाठी नळ ठेवला नाही, तसेच महिलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असे फिर्यादीत म्हटलं असून पुढील तपास पोलीस नाईक साठे करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.